आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
नव्या आणि जुन्यांची सांगड घालून ज्याची निवडून येण्याची क्षमता आहे अशांनाच उमेदवारी दिली जाईल. मात्र ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली. सांगली जिल्ह्यातील मिरज इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात अजितदादा पवार हे बोलत होते. यावेळी काँग्रेसचे नेते माजी महापौर किशोरदादा जामदार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्यासहित पंधराहून अधिक माजी नगरसेवक आणि विविध पक्षातील नेत्यांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव नाईक, आमदार इद्रिस नायकवडी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मताचे व जातीचे राजकारण करायला, राजकीय पोळी भाजायला मी इथे आलो नाही. माणुसकी महत्त्वाची असते, त्यामुळे समाजातील सर्व घटकांचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मिरजेतील मीरासाहेब दर्ग्यासाठी एकशे त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी हा टप्प्याटप्प्याने उपलब्ध करून देणार असल्याचे आश्वासन अजितदादा पवार यांनी दिले. माजी महापौर किशोर जामदार, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे, करण जामदार, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, अंकुश कोळेकर, शुभांगी देवमाने, नरगिस सय्यद, मालन हुलवान, श्रीमती रेखा विवेक कांबळे, बलकीस बुजरुक शेख, चंद्रकांत हुलवान, आजम काझी, शरद जाधव, तानाजी रुईकर, शकील पिरजादे यांच्यासहित अनेक पक्षातील नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. हा कार्यक्रम माजी महापौर किशोरदादा जामदार यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. काँग्रेस पक्षाने मला भरपूर पदे दिली, मात्र सध्या काँग्रेसमध्ये सक्षम नेतृत्व नाही, खमक्या नेत्याची उणीव आहे. त्यामुळे शहराच्या विकासासाठी आम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केल्याचे माजी महापौर किशोर जामदार यांनी सांगितले. तर ज्यांची निवड निवडून येण्याची लायकी नाही अशांच्या हातात माजी मंत्री जयंत पाटील यांनी सूत्रे दिल्याने महापालिका क्षेत्रात राष्ट्रवादी संपल्याची टीका माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांनी केली.
अजितदादा पवार आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व माजी महापौर, माजी आमदार आणि सर्व माझे सहकारी मित्र, नगरसेवक, नगरसेविका, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पवित्र झालेल्या ग्रामदैवत अंबाबाई आणि मीरासाहेब या दोघांच्यामुळे पवित्र झालेली मिरज सिटीमध्ये दादा तुमचं स्वागत करताना अत्यंत आनंद होतो. आता या ठिकाणी सांगितलं गेलं, स्वतःसाठी राष्ट्रवादीमध्ये आले दादा, काँग्रेस पक्षानं मला भरभरून दिलेलं.
आहे, भरपूर दिलेला आहे आणि न मागता दिलेला आहे. परंतु तुमच्या यायचा उद्देश वेगळा आहे आमचा. सुरुवातीला दक्षिण सातारा ज्या वेळेला जिल्हा होता त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांचं मार्गदर्शन आम्हाला मिळायचं. त्यावेळेला दादांचं होतं, त्यानंतर कदम साहेब आले, मदन पाटील आले, परंतु त्यानंतर काँग्रेसमध्ये नेतृत्वाची उणीव भासू लागली. आमच्या सगळ्यांना विचार करून आणि मिरज शहराच्या विकासासाठी निधी आणण्यासाठी तुमच्यासारख्या नेत्याची गरज होती, म्हणून मी आम्ही सर्वांनी हे प्रयत्न केला आणि घेतलं. दर्ग्याचे दर्ग्याचं काम असू दे, आमच्या दोन मागण्या या ठिकाणी. एक मागणी आहे, मिरज सिटी ही अत्यंत जुनी सिटी आहे, जुनी सिटी आहे. याचे लेआउट हे सत्तरच्या दशकामध्ये मंजूर मंजूर झालेली सोसायटी आहे, गाव आहे. पण तो रिझर्वेशनच्या जागा घ्यायला त्या महापालिकेला पैसे नाही, त्यामुळे पार्किंगची व्यवस्था आपण करू शकत नाही. ते पार्किंगची व्यवस्था करू शकत नाही. दवाखाने एवढे वाढलेले, शाळा एवढे वाढलेले आहे. आरोग्य नगरी आहे मिरज, ही आरोग्य नगरी आहे, संगीताची नगरी आहे. परंतु इथलं जे रोड वायडिंग झायला पाहिजे होतं, क्रीडांगण व्हायला पाहिजे होते, ते झालेलं नाही. आम्ही मी महापौर असताना सुद्धा भरपूर कामं केली. बालगंधर्व सारखं नाट्यगृह या ठिकाणी बांधलं, अमृत योजना केली, शंभर कोटीची अमृत योजना मिरज इथं मी केली, अनेक कामं केली या ठिकाणी मी. परंतु अठरा दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत मिरज शहरातील कामाला अडथळे आले, निधी मिळाले नाही, म्हणून आम्ही या एक ठिकाणी आलो. माझी एकच विनंती आहे की पार्किंगची व्यवस्था करायला, जे रिझर्वेशन मध्ये पार्किंग आहे त्या जागा यायला शासनाला अनुदान द्यावं, कारण जमिनीचे भाव भडकलेले आहेत. म्हणून अनेक असे अनेक कामं आपल्याकडे करून घ्यायची आहेत. या ठिकाणी अनेक लोक सांगतात, हो माझे नेते विश्वजित कदम होते, विलास खासदार साहेब होते, परंतु ते नेते माझे राहणार आहेत. अजित दादा हे पण माझे मुख्य नेते राहणार आहेत. त्यामुळे मी रुसून आलो, फुसून आलो हा प्रश्न काही नाही आहे. आम्ही सर्वजण या ठिकाणी आहे.
दादा, एकोणीसशे सदोतीस पासून जामदार घराणं हे काँग्रेसनिष्ठ होते. माझे आजोबा असतील, वडील असतील, मी असतील, आता माझा मुलगा, परंतु या मिरज शहराच्या विकासासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. आम्हाला बाकीच्या पदाची काही अपेक्षा नाही आहे, कारण महाराष्ट्र महापालिकेची जेवढी पदं आहेत ती पदं सगळी मी भोगलेली आहे, सगळी. त्यामुळे मला पदाची काही गरज नाही आहे, अपेक्षा पण नाही. तरी आम्हाला मिरजेच्या विकासासाठी आपण निधी द्यावा हीच विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. त्याच्यामध्ये मला मताचं राजकारण करायचं नाही, मला जाती जातीमध्ये धर्म धर्मामध्ये तेढ निर्माण करून त्याच्यामध्ये राजकीय पोळी भाजून घ्यायची नाही. सत्ता येत असते, सत्ता जात असते. मित्रांनो, शेवटी माणुसकी महत्वाची असते. शेवटी इथं प्रत्येक माणसाला जन्माला आल्यानंतर काळाने नियतीने बोलवल्यानंतर जायचंच आहे. कोण इथं कायमचा थांबायला आलेलं नाहीये. जाताना प्रत्येकाला स्मशानभूमीची किंवा दफनभूमीची गरज आहे, त्या गरजा आपल्याला भागवाव्या लागतील. लोकसंख्या वाढतीये, त्या प्रकारे आपल्याला सुविधा द्याव्या लागतील. त्यासोबत एक नवीन प्रवास आपण सुरू करतोय. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवाराचे हे सगळे सन्माननीय मान्यवर हे सदस्य झालेले आहेत. या निमित्तानं मी त्यांना खात्री देतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झालेला तुम्हाला कधीच पश्चाताप होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुमचा योग्य पद्धतीचा सन्मान मान हा राखला जाईल. त्याचबरोबर मी माझ्या पूर्वीच्या देखील माझ्या सहकाऱ्यांना ग्वाही देतो की तुमच्यावर देखील कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. तुमचं देखील महत्व अबाधित ठेवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. आणि जुन्या नव्यांची या सहकाऱ्यांची, त्याने सगळ्यांनी अनेक वर्ष एकत्र काम केलेले, जरी त्यांचे पक्ष वेगवेगळे असले तरी भूमिका एकच होती की सांगली मिरज कुपवाड त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. अशा पद्धतीनं आम्ही हे सगळं काम करू.